कंत्राटी कामगारांच्या प्रलंबित प्रश्नांबाबतीत माननीय ऊर्जा मंत्र्यांच्या घरासमोरआमरण उपोषण करणार प्रदेशाध्यक्ष निलेश खरात. आचारसंहितेची चाहूल लागल्यानंतर भारतीय मजदूर संघाशी संलग्न महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाने ऊर्जा खात्यातील कंत्राटी कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी आता 12 ते 17 ऑगस्ट 2024 या कालावधीत साखळी उपोषणाचा मार्ग पत्करला आहे. 20 ऑगस्ट 2024 रोजी सरकारमधील सर्व मंत्र्यांच्या दारात लाक्षणिक आंदोलन, तर 24 ऑगस्ट 2024 रोजी रेशीमबाग मैदान ते राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नागपुरातील घरापर्यंत मोर्चा काढून त्या ठिकाणी वीज कंत्राटी कामगार बेमुदत आमरण उपोषण करणार असल्याचं संघटनेचे प्रदेश अध्यक्ष निलेश खरात यांनी सांगितले आहे. तिन्ही वीज कंपनीतील कंत्राटी कामगारांचे शोषण कायमस्वरूपी थांबण्यासाठी नॉमिनल मस्टर रोल किंवा हरियाणा सरकारप्रमाणे कंत्राटदार विरहित वयाच्या 60 वर्षांपर्यंत शाश्वत रोजगार मिळावा, मागणी पत्रकाप्रमाणे वेतनात वाढ मिळावी व प्रलंबित समस्या सोडवाव्यात या मागण्यांकरिता मागील कालावधीत अनेक वर्षांपासून सातत्याने पाठपुरावा चालू आहे. या बाबतीत माननीय ऊर्जा मंत्री यांनी आश्वासने दिली होती, परंतु अद्यापपर्यंत अंमलबजावणी झालेली नाही. यासाठी हे आंदोलन असल्याचं प्रदेश सरचिटणीस सचिन मेंगाळे यांनी कळवले आहे. राज्यातील सर्व संघटना व कामगार यांनी या निर्णायक आंदोलनास पाठिंबा द्यावा असे आवाहन संघटन मंत्री उमेश आणेराव यांनी केले. याबाबतीत संघटनेने सरकारला व प्रशासनाला लेखी नोटीसही दिली आहे. संघटनेचे सभासद यांनी निलेश खरात प्रदेश अध्यक्ष 9822418395, सचिन मेंगाळे प्रदेश सरचिटणीस 9422037029, महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ संलग्न भारतीय मजदूर संघ या नंबरवर संपर्क करावे असे आवाहन करण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.